नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशुसमाधान या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आता आपल्याकडे उन्हाळा चालू झाला आहे, तर उन्हाळा चालू झाला म्हणून आपले जे जनावरं आहेत, चाहे मग बकऱ्या असो की मोठे जनावरं जसे गाय, बैल किंवा म्हैस, ते उन्हाळ्याने एवढं हापतात की त्यांना गरमी किंवा ऊन सहन होत नाही आणि त्यांच्या बॉडीमध्ये डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस भरपूर वाढतात आणि डिहायड्रेशन पण पुष्कळ जनावरांना आपण झालं असं पाहतो. तर मित्रांनो, याचाच आपल्याला एक बेनिफिशियल म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये हापणारे जे जनावरं आहेत तर त्याच्यासाठी आपण त्यांना इलेक्ट्रोबेस हे पावडर येतं, ते 5 लिटर पाण्यामध्ये आपण 2 चमच कंटिन्यू दिलं उन्हाळाभर तर ते जे जनावरं आहेत ते हापतात, त्याचं हापणं कमी होऊन जातं आणि त्यांच्या बॉडीचे एनर्जी लेवलही वाढतं आणि डिहायड्रेशनपासून दूर राहतात. ठीक आहे मित्रांनो, अजून एक लिक्विड आहे मित्रांनो मेनकाइंड कंपनीची, जे मल्टीस्टार विटॅमिनची आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई आहे मित्रांनो. जे पण गरमीमुळे जनावरं हापतात आणि हापून असं त्रासून झाडाखाली बसतात किंवा त्यांना चालायला त्रास होतं, पुन्हा त्यांच्या बॉडीचा टेम्परेचरही वाढतो आणि खानापिन चारा पण थोडं मंदावतो त्यांचं. तर याच्यासाठी मित्रांनो हे मल्टीस्टार पण एक बेस्ट लिक्विड आहे मित्रांनो. ते पण आपण आपल्या जनावरांना द्यायला सुरू करा उन्हाळ्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, याच्याने भरपूर काही आपल्या जनावरांमध्ये फायदे मिळतात. उन्हाळ्यामध्ये तर जे हापण्याचं कमी होतंच, पण त्याच्या शरीरामध्ये पण चांगले भरपूर प्रमाणात विटॅमिन मिळतात मित्रांनो. ठीक आहे, हे मल्टीव्हिटॅमिन मल्टीस्टार हे विटॅमिनचंच कंटेनमध्ये बनलेलं आहे एक प्रोडक्ट आहे लिक्विड फॉर्ममध्ये, याचा पण तुम्ही वापर करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नको. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.